नमस्ते, Shaskiyayojanaa A to Z या चॅनल्समधून मी आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. बघा महिलांनो, लाडकी बहीण योजनेचे ज्यांना पैसे भेटले नाहीत, अर्ज तरी तुम्ही भरला आहे, अशा महिलांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. भरपूर महिला आहेत अशा. माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज मंजूर झालेला असून देखील जर पैसे बँक खात्यात आले नसतील तर आपल्याला एक गोष्ट करायची आहे, ती कोणती तर आपण पाहूया. यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल, एक मिनिटही मिस करू नका, तरच आपल्याला समजून येईल की आपल्याला काय करावं लागेल. हे बघा, माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणं आता सुरू होईल, कारण आचारसंहिता संपली आहे, शपथविधीही या चार दिवसामध्ये होऊन सर्व काही व्यवस्थित रुटीननी चालू होणार आहे. तरी आपण अनेक महिलांचे अर्ज मंजूर असून पण खात्यात पैसे जमा नाही आहेत असे अनेक कमेंट्स येत आहेत, अनेक फोन्स येत आहेत. यावरून मी हा तुमच्या रिक्वेस्टवरून व्हिडिओ बनवत आहे. तरी खात्री करा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जिथं कुठे तुम्हाला प्रॉब्लेम येत आहे तो प्रॉब्लेम तुम्ही व्यवस्थित करून घ्या, सोडवा प्रॉब्लेम स्वतः. बँक खात्याशी आधार लिंक करणं हे तुम्हाला आवश्यक आहे. बऱ्याचशा महिलांचं बँक खात्याला आधार लिंक आहे, आधार खाता आधार कार्डला फोन नंबर लिंक घरातील वगैरे आहेत, जो स्वतःचा आपला नंबर आहे तोच लिंक करा. भविष्यात कोणतीही योजना आली तर तुम्हाला लाभ मिळेल. आणि आधार कार्ड बँकेला लिंक असून बँकेच्या सीडिंग लिस्टमध्ये म्हणजे डी बी टी लिस्टमध्ये तुमचं नाव आहे का, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या लिस्टमध्ये तुमचं नाव आहे का चेक करा. नसेल तर तुम्ही बँक पोस्ट खात्यामध्ये आपलं खातं ओपन करा आणि त्याच्यामध्ये तुम्हाला हे पैसे भेटून जातील. आता परवा एक आपण व्हिडिओमध्ये पाहिलं महिलांनो, निनावी कोणाच्याही नावे आधार कार्ड जोडून एका महिलेने या योजनेचा लाभ घेतला आहे. तरी आपल्याविषयी असं काही होऊ नये याची काळजी करा आणि वारंवार आपलं आधार लिंक आहे का आपल्या फोनशी, आपल्या बँकेशी हे चेक करत चला आणि प्रत्येक योजनेचा लाभ घेत चला. माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील महिलांना महाराष्ट्र राज्य सरकारकडून दरमहा आता पंधराशे रुपये देण्यात येत आहेत, पण आर्थिक मदतीची तरतूद ही महायुतीकडून करण्यात येत आहे. तरी पण आपल्याला समजून येईल की डिसेंबर किंवा जानेवारीपासून हप्ता वाढ होणार आहे, महिलांच्या खात्यात एकवीसशे रुपये येण्यास सुरुवात होणार आहे. पण ज्यांचे कोणाचे हप अर्ज सप्टेंबरमध्ये भरले आहेत आणि अद्याप पैसे नाहीत तर त्यांचा बँक अकाउंटचा किंवा आधार कार्डचा प्रॉब्लेम असू शकतो, तर त्यांनी तो प्रॉब्लेम सोडवावा. म्हणजे आत्ता जो येणारा हप्ता आहे डिसेंबर अखेर तुम्हाला सर्व पैसे सप्टेंबर ते डिसेंबर अखेर भेटून जातील. जुलै ऑगस्टचे तुम्हाला पैसे भेटू शकत नाहीत, कारण तुमचा अर्ज सप्टेंबरमध्ये अप्रूव्ड असला तर तुम्हाला सप्टेंबर अखेर ते डिसेंबरपर्यंत पैसे भेटून जातील. तरी महिलांनो, माझ्या बहिणीनो, काळजी करू नका, पण तुमच्या डॉक्युमेंटबद्दल तुम्ही काळजी घ्या, कागदपत्रांची व्यवस्थित काळजी घ्या. आणि महत्त्वाचं म्हणजे आधार कार्ड लिंक आहे का आपल्या बँक खात्याशी हेही चेक करा. जर बँक खात्याचा प्रॉब्लेम येत असेल, जॉईंट खातं चालतं का, तर जॉईंट खातं अजिबात चालत नाही. आणि अनेकांनी एकापेक्षा अनेक अर्ज केले असतील, तेही अर्ज कॅन्सल होणार आहेत, अद्याप झालेले आहेत बरेचसे. तरी आपण काळजीपूर्वक सर्वच योजनांचा लाभ घेऊया. आता इथून पुढे महायुती निवडून आल्यामुळे आपल्याला अजून भरपूर योजना येणार आहेत, भरपूर लाभ मिळणार आहेत. तर असेच सर्व शासकीय योजनांचे नवनवीन नवनवीन योजना तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आणि तुम्हाला मिळण्यासाठी चॅनलला लाईक आणि शेअर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळेल आणि तुम्हाला बातमी पोहोचेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.